नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भेंडीपासून मस्त अशी एकदम नवीन रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 250 ग्राम म्हणजे पाव किलो भेंडी घेतली आहे आणि याला स्वच्छ धुवून पुसून या पद्धतीने कट करून घेतली आहे. म्हणजे खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त मोठीही नाही आहे, मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेली आहे. आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि दुसऱ्या एका बाउलमध्ये इथे मी 3 चम्मच बेसन घेते. तर कुठलंही जाड किंवा बारीक बेसन घेतलं तरीही चालेल. आणि आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर हे लाल तिखट जे आहे ते तेज नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडं जास्त घातलं आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे याच्यामध्ये काही गुठळ्या वगैरे नाही राहिल्या पाहिजे आणि मस्त असं प्लेन हे आपण बॅटर बनवून घेऊया बेसनचं. तर बघू शकता या पद्धतीने असा बेसनाचा घोळ बनवून तयार केलेला आहे. आता आपण हे भेंडीवर घालायचं आहे. तर मी हे जे सगळं आहे ते या भेंडीवर घालून घेते आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते चम्मचने छान असं मिक्स करून घेते आणि हे जे बेसन आहे सगळ्या भेंडीला लागलं पाहिजे या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे सगळं तयार झालेलं आहे. आणि दुसरीकडे मी कढईमध्ये तेल सुद्धा गरम करायला ठेवलंय. तेल आपलं छान गरम झालं की याच्यामध्ये हे जे भेंडी आहे ते एक एक करून असं टाकून घ्यायचंय. तर जेवढे आपल्या कढईमध्ये बसतात तेवढे आपण इथे एका वेळेला टाकून घेऊया. आणि आता याला छान असं कुरकुरीत होतपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. तर असा कलर चेंज होतपर्यंत मस्त याला फ्राय करून घेऊया. तर इथे 2 ते 3 मिनिटं लागतील, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि या स्टेपमध्ये भेंडी जी आहे ती सुद्धा मस्त अशी शिजली जाते. तर या पद्धतीने बघू शकता मस्त असा हा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर याच पद्धतीने उरलेली जी भेंडी आहे ती सुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तर इथे 2 ते 3 बॅचमध्ये सगळी जी भेंडी आहे ती माझी अशी फ्राय करून झालेली आहे. तर आता याला सुद्धा काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये हे तेल खूप जास्त आहे त्याच्यामुळे हे तेल काढून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल नंतर घ्यायचं नाहीये. नंतर याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊयात. तर अर्धा चमचा मी इथे जिरं घालून घेतलंय. सोबतच 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आणि त्याला या पद्धतीने पातळ पातळ कट करून घेतलेलं आहे. आणि कांद्याला आपला आता छान सॉफ्ट होतपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त डार्क नाही पाहिजे पण हलके हलके सॉफ्ट झाले पाहिजे तोपर्यंत छान असं परतून घेऊया.
तर इथे बघू शकता कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे. याच पद्धतीने करून घ्यायचे. तर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलाय. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घेऊ शकता किंवा लाल तिखट सुद्धा घेऊ शकता, पण लाल तिखट आधी घेतलंय मी, त्याच्यामुळे आता चिली फ्लेक्स घेते. याच्यामध्ये टेस्ट खूप छान लागतो. सोबतच पाव चमचा हळद घेतलाय, पाव चमचा गरम मसाला घेतलाय आणि 1 चमच भरून मी इथे धने पावडर घेतलाय. धने पावडर थोडं जास्त घेतलंय, त्याची चव खूप छान लागते. सोबतच मीठ घेतलंय चवीपुरतं. तर मीठ जरा सांभाळून टाकायचं आहे, कारण आपण आधी सुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि आता याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान मिक्स झालं की आता आपण याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय आणि या पद्धतीने मोठा मोठाच कट करून घेतलाय. खूप जास्त बारीक कट करून घ्यायची गरज नाहीये. या पद्धतीने केला तर खूप छान लागतो आणि दिसायला पण छान दिसतं. तर फक्त थोडेसे सॉफ्ट होतपर्यंत आपण याला छान असं परतून घ्यायचंय, खूप जास्त शिजवायचे नाहीये. तर इथे बघू शकता हा मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. टोमॅटो पण हलके हलके सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जी भेंडी ठेवली होती फ्राय करून ते घालायची आहे. तर मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदा भेंडीची भाजी या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण मी बनवली तेव्हा घरामध्ये सगळ्यांना खूप आवडली आणि आठवड्यातून एकदा तरी या पद्धतीने बनवायला सांगतात आणि अजिबात चिकट सुद्धा होत नाही, मस्त अशी सुटसुटीत होते. तर आता ही छान अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याला झाकून ठेवूया आणि 5 मिनिटं गॅसचा फ्लेम कमी ठेवून याला मसाल्यांमध्ये होऊ द्यायचं आहे, म्हणजे मसाले सगळे भेंडीला छान असे लागतील. तर 5 ते 6 मिनिटे मी ते ठेवून घेतलं होतं. तर बघू शकता मस्त अशी सॉफ्ट सुद्धा झालेली आहे. भेंडी जी आहे ते फ्राय केल्यामुळे आधीच शिजली जाते, म्हणजे जास्त आता शिजवायची गरज नाहीये, फक्त मसाल्यामध्येच याला 5 मिनिटं ठेवून घ्यायचं आहे आणि मस्त अशी सुटसुटीत ते भाजी तयार झाली आहे. तर बघू शकता खायला खूप छान लागते, एकदा तरी ट्राय करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी मी इथे कसुरी मेथी घेतली आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा भेंडीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही ते भाकरीसोबत चपातीबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.